कसं बनवलं ओम, सांग बरं.
एक नंबरचं चांगलं.
ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आम्ही आता सुट्टी संपलेली आहे आणि बँगलोरला चाललेलो आहोत. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आपण आता प्रवासाला सुरुवात केलेली आहे. तर आपल्याला 10 ते 12 घंटे तरी आपल्याला प्रवासाला लागतील. आणि इकडे साहेबांची तब्येत बी खराब आहे आणि सुट्टी संपली आणि तब्येत खराब आहे, त्यामुळं तरी बी जावं लागलेलं आहे आम्हाला, म्हणजे थांबता येणार नाही. ताई झोपली? ताईला बी लवकर उठिलं होतं त्यामुळं झोपली. आणि ओमला थोडंसं लेट उठिलं आहे ना बाबू. सगळ्यांची तयारी झाली, आंघोळी केल्या सगळ्यांनी, सगळे तयार.
आता मी मोठं झालोय, लवकर उठलोय मी.
तू लवकर उठला होय?
हा.
काय केलं लवकर उठून? होय? ओ
सूरज पण येतोय आमच्या जवळ.
हा, सूरज पण आमच्या सोबत चाललेला आहे.
आई, सूरजला टाट पण जावलं ते.
आ म्हणून आपल्या सोबत चाललाय का?
हा.
आपल्या सोबतच सूर्य पळतो आहे ना.
हा. त्यांना तुला काय झालंय पलायला?
हा, तर यावर्षी भरपूर आंबे आलेले आहेत, परंतु आता आपलं काय परत येणं होणार नाही, त्यामुळे ह्या वर्षी आता काय आंबे खायला सगळ्यांना भेटत नाहीत आता.
मला तर आंबे खायचे होते.
खायचे होते, पण आम्ही सुट्टीला लवकरच आलेलो होतो आणि मे महिन्यामध्ये आम्ही सुट्टीला येत असतो, त्यावेळेस मग आंबे बी पिकतात आणि सगळ्यांना खायला पण भेटतात. ह्यावेळेस आम्ही मार्चमध्येच लास्टला सुट्टीला आलेलो होतो, त्यामुळं मग 15 दिवसासाठी, तर 15 दिवसाच्या नंतर मग परत रिटर्न चाललेलो आहोत. तर ह्या वर्षी शेतामधले आंबे आता आम्हाला खायला भेटणार नाहीत. आणि ओमला पण, ओम तुला पण आवडतात ना आंबे? होय?
हा.
आता नाही भेटणार, आता आपल्याला विकत घेत जावं लागणार आहे ना.
काय?
आंबे विकत घेत जायचे.
दोन पपया घेतले का?
हा,
काय टाकले?
पिशवी पपया घेतल्या, भाजीला काहीतरी थोडंफार गेल्याबरोबर लागेल, त्यामुळं मग थोडेसे वांगे घेतले. तर आमचेच बाजूवाल्यांनी त्यांनी दिलेले आहे. आणि आपल्या इथं आता हिरवं नाही, त्यामुळं मग भाजीपाला पण नाही. पाणी असल्याच नंतर भाजीपाला सगळा असतो.
तर आपल्या इकडं लिंबाचे झाडं भरपूर प्रमाणात येतं आणि बँगलोरमध्ये एकही लिंबाचं झाड पाहायला भेटत नाही आणि जास्त प्रमाण हे लिंबाच्या झाडाचंच असतं इकडं. आणि उन्हाळ्यामध्ये लिंबाच्या झाडाची सावली खूपच होती, त्यामुळं प्रत्येकाने झाडं ठेवलेले आहेत उगलेले, कारण की हे लिंबाचे झाडं लावले जात नाही, मनानेच उगतात. पंछी कुठंही बीज टाकलं की लगेच ते लिंबाचं झाड उगतं. पहा किती झाड आहेत लिंबाचे.
जय श्री गणेश.
गणेश बाप्पाचं आहे का? ओम श्री गणेशाय नमः. तर आपण आता साहेबांच्या मावशीच्या गावाला आलेलो आहोत. पहा मावशीचं गाव पिंपळनेर. हे मंदिर कसलं आहे?
हे होय, विठ्ठल रुक्माई वामन भाऊचं मंदिर असं काहीतरी बघ.
हं?
मंदिर लय भारी बनवलेलं आहे त्यांनी.
हा हा. आणि उन्हाळी बाजरी पहा इकडं मस्त अशी बाजरी आहे.
लय सुपर बाजरी आहे.
आणि इथं पाणी असल्यामुळं इकडं आता इथून पुढं पूर्ण हिरवगार आणि जमीन बी खूप छान आहे आणि एकदम सारखी बाजरी आहे, म्हणजे उंचीला पण आणि कणस पण आज सारखालेच येतं.
जमिनी चांगल्या आहे.
आणि इकडं पहा आता ऊस आहे. आमच्या भागामध्ये उन्हाळ्यामध्ये हिरवं काहीच राहत नाही, परंतु पिंपळनेरमध्ये 12ही महिने पाणी आणि शेती कधीच खाली दिसणार नाही. इकडं बिलकुलही उन्हाळा आहे म्हणून वाटतच नाही, म्हणजे थंडीच्या दिवसात जितकं हिरवगार असतं ना तितकं हिरवगार आहे. आणि ऊस पहा किती हिरवगार आहे. आणि रात्री पाऊस झाला इकडं, जिकडं पाणी आहे तिकडंच पाऊस जास्त प्रमाणात होतो. वार होतं का पण झाडं मोडले तर.
असं ना
इकडं नगर आणि हा बीड रोड आहे. आता इथून पुढचा रस्ता हा चांगला आहे.
खराब आहे.
हे चांगला आहे इथून आता झाला काय काय नो.
ह्यो चांगला आहे डोंगर की पर्यंत.
हा हा, मधी खराब आहे ना.
ते डोंगर चढायला.
हा, आता नवीन झाला काय काय नो. तर सकाळचे आता 7:30 वाजलेले आहेत. तर मुलं आता झोपलेले आहेत, सकाळी लवकर उठले होते त्यामुळं. आणि आपण साहेबांच्या मावशीच्या घरी गेलेलो होतो, थोड्या वेळ 5 मिनिटासाठी फक्त भेट देऊन आलो. तर हा डोंगरकिनीचा रस्ता आहे, म्हणजे 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर हा रस्ता खूपच खराब आहे. आणि इकडून चौबाजूने खूप मोठमोठे डोंगर आहेत. आणि इथं खाली तळ आहे पहा, या तळ्याला पाणी आहे.
उन्हाळा दिवस आहे परंतु ह्या तळ्याला पाणी आहे. तर आपण आता सोलापूर हायवे रोडला लागलेलो आहोत आणि सोलापूर आणि पंढरपूर त्याच्यानंतर लागतो ना.
विजापूर पंढरपूरला, पंढरपूरवर राहते.
पंढरपूरला आपण जात नाही, डायरेक्ट सोलापूरवरूनच. सोलापूर गावात नाही घुसत ना?
नाही, बाहेरून मग सोलापूरमध्ये जातो ना.
हा.
बायपास उस्मानाबाद येईल.
तर आता सोलापूर, त्यानंतर हैदराबाद आणि चौसाळा. तुम्ही इथं पाहू शकता हौदासारखी विहीर बनवलेली आहे आणि ती पूर्ण फुल भरलेली आहे पाण्याने. तर आपण आता नाश्ता करण्यासाठी इथं थांबलेलो आहोत. तर सकाळचे आता 9 वाजलेले आहेत. चला मग आपण आता सर्वजण नाश्ता करूया. मुलांनाही भुका लागलेल्या होत्या, त्यामुळं मग म्हटलं की आपण आता नाश्ता करून घेऊया. खूप मोठं असं उमराचं झाड आहे आणि खूप छान अशी सावली आहे इथे. आणि याच झाडाखाली आपण आता सावलीला बसून नाश्ता करणार आहोत. ओमचं चालू आहे इडली खायचं. छान आहे बेटा, भूक लागली होती तुला? अरे बाबू. तर आपण आता इथे मसाला डोसा, सांबर, चटणी.
देऊ.
फोन साईड कर.
चला मग आपण आता नाश्ता करूया.
तुम्ही म्हणलं ना.
कोणत्या?
नंबर काय नाव राजू?
हे आपण मुंबई टू हे
ओम छान आहे डोसा.
कोणतं होतं काय?
कलक
कलक आहे. बर आता तू खा.
मग.
तुम्ही खा ना.
नाही नाही नाही, मला इडलीच. आणखीन काय नाही, इडली सांगितलं, डोसा नाही.
डोसा नको. शेंगदाण्याची चटणी.
बघलाले.
जेवण
काय म्हणली वैष्णवी?
चटणी नाही पाहिजे.
काय म्हणली? काय त्याच्यात? <laughs> तिखट लागलं काय ओमला? कसं बनवलं ओम, सांग बरं.
एक नंबरच चांगलं.
एक नंबर चांगलं बनवलंय. <laughs> कोणी बनवलं?
अंकलनी.
ओम आवर लवकर आता.
काय?
हा
माझं लवकर वहिना.
होय ना, लवकर आवर मग.
यशवंत नाश्ता पॉइंट वरती आपण आता नाश्ता केलेला आहे. चला आपण आता प्रवासाला सुरुवात करूया.
बाबा, मला तशी लिबट गाले पाहिजे.
बर, घेऊत. तेच नाही सापडली का रिमोट गाडी? तर सकाळचे आता 9:15 वाजलेले आहेत आणि आपलं 150 किलोमीटरचं अंतर आपण आता काटलेलं आहे.
आणि
आणि आता मुलांना भुका लागलेल्या होत्या म्हणून नाश्ता झाला. चला मग आता आपण प्रवासाला सुरुवात करूया.
आवाजच गेला याचा.
तर सकाळ सकाळच पहा किती ऊन पडलेलं आहे आणि एकदम समोरूनच ऊन लागतंय तोंडावरती. बटाट्याची भाजी आणि चटणी, त्याच्यावरती मीठ टाकलेलं नव्हतं, विसरले होते काय काय टाकलेलंच नाही.
नाही, टाकलेलंच नाही काही.
आणि सांबर छान होतं, मिठाला तिखटाला एकदम व्यवस्थित होतं. आणि मस्त अशी थंडगार हवा चालू होती. उंबराच्या झाडाखाली बसलेलो होतं, नाश्ता झाला. आणि ओम तर बोलत होता एक नंबर डोसा आहे, त्याला आवडलं म्हणून.
काय वाजत गाड्या?
काय
लय गाडी दबली एकदम, अशी गाडीच खाली गेली.
हा, सोलापूर हे 90 किलोमीटरच्या अंतरावर आहे. कुठे चालली गड्यान पालखी?
कुठं असेल काय माहिती, पण पालखी कोण येतं
पंढरपूरलाच असेल ना, चाललेले असेल ना?
इथून पंढरपूरला जातील, जाऊ शकतात नाही इथून.
हा,
आता गेले.
गेले. इकडं बी काही जण येत पालखीतले, कोणी पुढं गेलेले आहे आणि कोणी पालखी बरोबर आहेत. आपल्याला कधी जायचं असं दिंडीत पालखीत?
दिंडीत? अरे बाप, ईश्वराची इच्छा पांडुरंगाची.
आता मी काय केलं,
तुला कालच निघ चल मग, तू निघली नाही का?
गावाला जर सुट्टीला आलोत ना तर परत बँगलोरला जाऊ वाटत नाही. आणि बँगलोरला गेलं का मग नंतर जास्त दिवसात सुट्टी असली तरच यावं वाटतं आणि मग राहायला भेटतं सगळीकडे, नाही तर मग एक दिवस इकडे एक दिवस तिकडं मग.
आपल्याला सुट्टीच किती होती तरी कमी होती,
आणि काल इच्छाच नव्हती निघायची, त्याच्यामुळं मग काल आलंच नाही.
पण ते काल आलं असतं तर आपण कुठंतरी होल्ड केला असता, कारण गाडीला रेट भेटतो आणि माणसाला रेट भेटतो. कंटिन्यू गाडी चालवणं एका दिवशी आपल्याला महाग पडेल.
माझ्या मांडीवर यायचं.
नाही, मी खेळतोय आता लुडो.
तू काय केलं तो? लुडो केलं तो आणि तुझं ते हरून जातील मग ते.
नाही हारू जात.
नाही जात.
नाही,
ताई झोपली का जागी रे?
झोपली.
रोड चांगला असला का मग उरकतो बरं का प्रवास.
किती रोड चांगला असला, प्रवास लांब जावले तुम्ही किती वर किनार आहेत त्याला.
हा?
तर आता पाऊस वाढलेला आहे आणि दुपारचे 2 वाजलेले आहेत. एकदम म्हणजे दुपारी ऊन असतं 2च्या दरम्यानमध्ये आणि त्याच टायमाला पाऊस खूपच आलेला आहे आणि आभळ पण आहे वर.
नाही, पाऊसच या.
हा, चांगला पाऊस आला बर.
पाऊस चांगला पाऊस.
आणि आम्हाला दुपारी म्हणजे कुठेतरी थांबायचं होतं उन्हामुळं आणि पाऊस सुरू झाल्यामुळं चांगलं थंड बी वाटायला लागले, त्यामुळे आता थांबण्याची काय गरज नाही. आता गाड्या सुद्धा दिसेना, इतकं धुकं पडलेलं आहे आणि समोर गाड्या किती चाललेल्या आहेत काहीच कळेना. इतका जोरात पाऊस आहे आणि कुठं आभाळ नव्हतं, कुठं म्हणजे असं विजा कडकडल्या नाही, काही नाही, अचानक पाऊस आलाय.
गेला हे कर.
काय हो, माझ्या पाठीमाग काय आहे?
मीठ.
मीठ आहे, मीठ खायचं?
नाही.
मग भूक लागली ओमला आणि ताईला पण भूक लागली. दुपारचे 3 वाजलेले आहेत आणि आपण आता जेवायला हॉटेलमध्ये आलेलो आहोत. मुलांना बी भुका लागलेल्या आहेत. तर आपली आता पनीरची भाजी आलेली आहे आणि ओमला भूक लागली त्याच्यामुळं खायला सुरुवात झाली.
नाही, thank you.
छान आहे भाजी बापू. वैष्णवी चांगली भाजी. चला मग आपण आता जेवण करूया.
थांब थांब थांब, टाकून देतो तुला.
कांदा खायचा हो?
आ?
कांदा खायचा?
हा. नाही नाही नाही.
दुपारचे 3:30 वाजलेले आहेत आणि आता एवढ्यात आपले जेवण झालेले आहेत. आपण कोणत्या एरियामध्ये येतो? हा, हॉस्पिटलला आपण आता पोहोचलेलो आहोत आणि पाऊस पहा पाठीमागं आभाळ खूपच आलेला आहे आणि वारं एकदम थंडगार अशी हवा सुटलेली आहे. आणि जसं एसीची हवा जशी असते तशी नैसर्गिक हवा एकदम थंडगार सुटलेली आहे. आणि आता आपले सर्वांचे जेवण झालेले आहेत. आता आपण परत आता प्रवासाला सुरुवात करूया. तर हॉटेलमध्ये आता एवढ्या जेवण न झाले, खूप छान भाजी होती, टेस्टी होती. आणि तुम्ही जर कधी या रूटने जर आलात तर ह्या हॉटेलला भेट द्या. चला मग आपण आता प्रवासाला सुरुवात करूया. आणि असंच हवा लावून उभं राहावं असं वाटत आहे.
नाही नाही.
हा, मी तुम्हाला इथंच म्हणत होते, किती आपल्याला अर्धा तासच लागला ना.
काय जादा अंतर नाही, अर्धा तास नाही लागला, 15-20 मिनिटं.
हा, तुम्ही म्हणलात लय लांब आहे ते यार.
नाही, माग म्हणलं होतं, आत्ता नाही.
काय चाललंय ओमचं? ओतावती दूध प्यायचं.
ज्यूस प्यायचं.
एका तर दुसऱ्यात होतो का?
ओतावती करू नको बेटा, सांडेल तुझ्या कपड्यावर.
साधलं नाहीये.
आणि ताईने पिलं का?
थोडं.
आहे तिचं.
आणि फिनिश करून घ्या लवकर, मग आपण ती बॉटल टाकून देऊ.
रस्त्यामधून.
हा, रस्त्यामधून फेकून देऊ. हम्म? कुठं चालला आता? अयो,
बँगलोरला.
बँगलोरला चालला, मानूरला कम नाही राहिला? अरे ओम,
काय?
मानूरला का नाही राहिला?
मग मला मानूरला नाही जायचं होतं.
का आले?
सुट्टी संपली म्हणा माझी.
ओमची स्कूल डुबलं 8 दिवस आणि आता सुट्टी लागली असेल, आहे की नाही? नाही लागली? एप्रिल महिन्यामध्ये बी त्यांना स्कूल असतं एक्झाम झाल्याच्या नंतर, आणि एक महिना स्कूल राहतं आणि त्यानंतर मे महिन्यामध्ये सुट्टी लागते. वैष्णवीचं बी स्कूल डुबलेलं आहे 8 दिवस.
8 नाही,
मग
11.
11 दिवस डुबलं का?
मध्ये सुट्टी होत्या ना.
किती सुट्ट्या होत्या?
आज सेकंड सॅटर्डे सुट्टी, परवा सुट्टी, संडे सुट्टी.
हा हा,
8 दिवस स्कूल कुठं आलं तिचं?
8 दिवस का? पहिले 1-2 दिवस तर काय शिकवलंच नसेल. मग तसं 2-4 दिवस हे झालं. वैष्णवी, तुला गेल्यास नंतर सगळा होमवर्क कंप्लीट करून घ्यावा लागेल.
त्याच्यासाठी नवीन पुस्तकं आणावं लागेल.
आणायचेत ना बेटा आता गेल्यावर.
पुस्तक काय हो?
आणि मला
तुला पण आणावं लागतं.
ओमला बी पुस्तक घ्यायचे वय. ओमला स्कूलला जायचं.
टेक्स्टबुक आहे, टेक्स्टबुक आहे पण नोट.
प्रवास करून खूप कंटाळा आलेला आहे आणि खूप पाय बी गळून आलेले आहेत गाडीत बसून बसून. म्हणजे सकाळी 6 वाजल्यापासून प्रवास चालू आहे, तर संध्या म्हणजे 4 वाजलेले आहेत सायंकाळचे. तर खूपच पाय गळून आले, तर म्हटलं 5-10 मिनिटं आपण आता रेस्ट करूया, म्हणजे थोडंसं पायाच्या मुंग्याही जातील आपल्या, आणि मग नंतर मग प्रवासाला सुरुवात करूया. खूप लांबणीचा प्रवास आहे, बसून बसून इतका कंटाळा येतो ना, खूपच कंटाळा येतो. एकाच दिवशी 1000 किलोमीटरचं अंतर काढीत असतो, त्यामुळं प्रवास हा करण्याची इच्छाच राहत नाही. परंतु आपल्याला एका दिवसामध्येच हा प्रवास कंप्लीट करायचा आहे. तर आपल्याला संध्याकाळी पोहोचायला 11 तरी वाजतील. तर बँगलोर आता 350 किलोमीटर राहिलेलं आहे. तर आपल्याला 350 किलोमीटर म्हटल्याच्या नंतर 4-5 घंटे तरी लागतील. तुला तिखट नाही आवडत आहे? नाही? आणि तुला अमृत पण आवडत नाही ना? आवडत?
हा.
त्याला लगेच पाणी सुटायला लागलं.
नमक आहे ना.
हा, पण आता चित्रदुर्गमध्ये आलेलो आहोत आणि खूपच प्रवास करून थकलेलो आहोत, त्यामुळं थोड्या वेळ म्हटलं आपण आता थोडं रेस्ट करूया आणि नंतर मग प्रवासाला सुरुवात करूया.
हे बघ.
आणि ओमची वॉकिंग चालू आहे. ओमची आहे ना बाबू? पाऊस बी सुरू झालेला आहे.
आणि हे बघ सर्कल.
चल कर.
ट्रक घुसले त्यामुळे थोडा टाइम लागू शकतो.
तर आपण आता फायनली आपल्या कॉलनीत आलेलो आहोत आणि संध्याकाळचे 11 वाजलेले आहेत.
नाही, 11 नाही, 10. 10ला बी 5 मिनटं कमी.
आणि आपण आता या व्हिडिओचा एंड येथेच करूया.